चला तर मंडळी, घरात थोडासा पालक शिल्लक होता, मस्तपैकी कुरकुरीत अशी रेसिपी करूया. आणि बाहेर छान पाऊस पडतो आहे, तर पालक पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 3 ते 4 छोटे कांदे कापून घेतलेले आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपी चालू करूया. कधी कधी काय होतं ना, काहीतरी आपलं चटपटीत कुरकुरीत खावंसं वाटतं आणि बाहेर जायचा सुद्धा कंटाळा येतो. आता इथे पालकाचे देठ आहेत ते मी काढून टाकते आणि हे बघा थोडेसे देठ तसेच ठेवलेले आहेत, अगदी कोवळे आहेत ते. आणि पालक आहे तो बारीक कापून घेऊया. आता आपला पालक बारीक कापून झालेला आहे. आता कांदा आहे तो सुद्धा आपण कापून घेणार आहोत. आता पालक आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी पटकन होते रेसिपी, अगदी 15 मिनिटं बोललात ना तरीसुद्धा चालेल. आणि कांदा आहे ना तो उभा बारीक कापून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. बारीक असा आपण उभा कापून घेऊयात. आणि तुम्हाला सांगते, मला कांदा आहे ना प्रचंड डोळ्याला झोंबतो, म्हणून कांदा मी पहिल्यांदा धुवून घेतलेला आहे. म्हणजे काय होतं की कांदा कमी झोंबतो. शक्यतो कांदा कापायचं म्हणजे मला फार टेन्शनच येतं, पण मी कांदा स्वच्छ धुवून मग कापून घेते. हे बघा अशा पद्धतीने आपण कांदा आहे तो उभा कापून घेऊयात. आता छान छान खायचं म्हटल्यावर तर एवढी मेहनत तर करायलाच हवी नाही का. कांदा छान आपला उभा कापून झालेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते मस्तच. आणि अशा प्रकारे कांदा आहे ना तो चुरून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने छान असा आपण कांदा आहे तो चुरून घेऊयात. हे बघा त्याच्या पाकळ्या आहेत त्या छान अशा मोकळ्या करून घ्यायच्यात. आता कांदा आहे तो सुद्धा आपण बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. ज्या बाउलमध्ये आपण पालक कापून घेतला होता त्याच बाउलमध्ये कांदा आहे तो सुद्धा आपण कापून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्यामध्ये हळद घालूयात, थोडीशी धने पावडर घालायची आहे. धने ओबडधोबड असे चेचून घातलेत ना किंवा असे भरडून घातले तरीसुद्धा चालतात. थोडंसं लाल तिखट घालूयात. आणि ओवा आहे ना तो ओवा आवर्जून घालायचा आहे. अशा प्रकारे हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर येतो तो छान असा येतो. ओवासुद्धा आपण घातलेला आहे. आता पहिल्यांदा काय करायचे, सर्व मसाले घातल्यानंतर सर्व साहित्य आणि कांदा पालक छान असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. हे बघा तुम्ही बघू शकता, छान असे सर्व मसाले, पालक, कांदा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यानंतर त्यामध्ये आपण काय करायचं आहे, पालक घालूया. आता पालक घालतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर इथे मी पाऊण वाटी पालक घातलेला आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे बघा, आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि अगदी गरज पडली तरच 1-2 चमचे पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाहीये. हे बघा तुम्हाला दाखवते, अगदी इथे मी 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेते.
थोडंसं आपण काय करायचं आहे, चाखून बघायचं आहे, म्हणजे मिठाचा आणि तिखटाचा अंदाज आपल्याला येतो. हे बघा, छान मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, मस्तपैकी तेल तापत ठेवायचं आहे आणि छोटी छोटी भजी सोडायची आहे. हे बघा, इतकी छोटी छोटी भजी मी सोडणार आहे, कारण की जितकी छोटी तुम्ही भजी सोडाल ना तितकी कुरकुरीत आपली भजी होतात. आणि हे बघा, तेल छान तापून द्यायचं बरं का. आणि नंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवायची आहे आणि त्यानंतर अशी आपण छोटी छोटी भजी सोडायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला जर कुरकुरीत भजी हवी असेल तर गॅसची फ्लेम बारीक ठेवायची नाही आहे. छान तेल तापलं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त भजी सोडायची. दोन्ही बाजूनी छान अशी भजी आपण बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता काय रंग सुरेख आलेला आहे. पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती छान कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, मस्तच. आणि हे बघा, एवढूशा साहित्यापासून अगदी ताट भरून आपली ही भजी तयार होते बरं का. कधी कधी असं वाटतं आपल्याला बाहेर छान पाऊस पडतोय आणि छान असं काहीतरी करावं, तर बघा पटकन ही भजी तयार होते की नाही. हे बघा, मस्त रंग छान आलेला आहे. कुरकुरीत आपली भजी तळून झालेली आहे. एक घाणा तर तळून घेतलेला आहे, आता दुसरा घाणासुद्धा मी तळून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त आपली कांदा आणि पालकची कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. बघा, आता काढून घेते आणि दुसरीसुद्धा तळून घेते. हे बघा, मस्तपैकी कुरकुरीत आपली ही पालक कांद्याची भजी तयार आहे. आणि अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणि भजी म्हटली की मिरची आलीच नाही का, मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, खाद्यरुची चॅनलला सबस्क्राईब करा.